इधर इधर ए विक्की इधर.
मूर्तिजापूर तालुक्यातील पायटांगी ते लाखपुरी दरम्यान रात्री साडेसात ते आठच्या दरम्यान भयंकर अपघात घडला. मागून येणाऱ्या कारने ट्रॅक्टरला धडक दिल्यानंतर ट्रॅक्टर समोरून येणाऱ्या प्रवाशी ऑटोला धडकला आणि रस्त्याच्या खाली खड्ड्यात पलटी झाला. या अपघातात एकाचा मृत्यू तर दहा गंभीररित्या जखमी झाले. या तिन्ही वाहनांची धडक एवढी जबरदस्त होती की ऑटो व कारचा अगदी चुराडा झाला, तर ट्रॅक्टरचेही मोठे नुकसान झाले. या अपघातात ऑटो चालकाचा जागीच मृत्यू झाला असून ट्रॅक्टर चालक आणि कारमधील लहान मुले, महिला व पुरुष यांच्यासह एकूण दहा जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींमध्ये सांची संदीप जळमकर, प्राची मेहरे, राहुल मोहन वानखडे, शिवम नानाभाऊ मेहरे, वैभवी विपुल मेहरे, महेश मुगुल, निर्मला गायकवाड तसेच चार अनोळखी जखमींचा समावेश आहे. अनोळखीपैकी एकाचा मृत्यू झाला आहे. ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्रीधर गुठ्ठे घटनास्थळी दाखल झाले होते. सर्व जखमींना प्राथमिक उपचारासाठी लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले गेले. त्यानंतर गंभीर जखमींना अकोला जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आले. या अपघातामुळे परिसरात मोठी गर्दी झाली होती. पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली असून अपघाताची सखोल चौकशी सुरू आहे. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केल्यानंतर त्यांचा आक्रोश काही केल्या थांबत नव्हता. हे दृश्य पाहून तेथे उपस्थित सर्वांचे मन हेलावून गेले होते.